कराडमध्ये मोकाट कुत्र्यांची दहशत कराडमध्ये गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांची दहशत वाढताना दिसत आहे शाळेत मुलांना ये जा करताना किंवा परिसरात फिरताना मोकाट कुत्र्यांकडून मुलांवर वारंवार हल्ले होत आहेत मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस कराड शहरात वाढत असून याकडे नगरपालिकेने काना डोळा केल्याचे दिसत आहे नगरपालिकेने या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून होऊ लागली आहे गणपतीचे देखावे बघण्यासाठी रात्री लोक बाहेर पडतात बाहेर पडताना बऱ्याच महिला छोटी मुलं वगैरे यांची गर्दी असते आणि शहरामध्ये जर बघितलं की मोकाट कुत्र्यांचा सुसराट भरपूर झालेला आहे परवाच एका छोट्या मुलाला कुत्र्यांनी चावा घेतला आणि त्याचा पूर्ण तोंड चेहरा सगळा काढून टाकला अशा पद्धतीने बऱ्याच दुर्घटना घडत आहेत तर याच्यावरती प्रशासनाने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करत कराड शहरात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात गेल्या काही दिवसांपूर्वी एका चिमुकल्याचा जीव गेला होता त्यावेळी पालिका प्रशासनाने या मोकाट कुत्र्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले मात्र त्यानंतरही मोकाट कुत्र्यांची कराड शहरात संख्या वाढत असून शहरात रात्रीचे फिरणे मुश्किल झाले आहे रात्रीचे शहरात कुत्र्यांकडून मोठ्या प्रमाणावर हल्ले होऊ लागले आहेत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर देखावा पाहण्यास जाणाऱ्या नागरिकांना कुत्र्याच्या हल्ल्याची भीती वाटत आहे पालिका प्रशासनाने लवकरात लवकर याचा बंदोबस्त न केल्यास नगरपालिकेच्या आवारात कुत्रे सोडण्यात येणार असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे कराड शेवर परिसरामध्ये मोकाड कुत्र्यांची अतिशय दहशत पसरलेली आहे सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे आणि याच वेळी या मोकाड कुत्र्यांच्यामुळे लहान मुले महिला यांना घरातून बाहेर पडणे सुद्धा मुश्किल झालेलं आहे बऱ्याच लोकांना कुत्र्यांनी चावा घेतला असल्यामुळे त्यांना रुग्णालयात करून त्यांच्यावर इंजेक्शन देण्याची वेळ आलेली आहे तरी प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि त्या कराड शहरात आवारात सोडल्याशिवाय राहणार नाहीत प्रशासनाने प्रशासनानेची खरोखर गंभीर दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये याच्यावर बंदोबस्त करावा मोकाट कुत्र्याच्या चाव्यामुळे कराड शहरातील नागरिकांचे जीव धोक्यात आलेले असताना पालिका प्रशासन आता तरी जागे होणार का की पुन्हा एखाद्या बालकाचा जीव गेल्यावर जागे होणार असा संतप्त सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे